माननीय मंत्री महोदयांना धन्यवाद देतो, परंतु अध्यक्ष महोदय, जळगाव जिल्ह्यात या गुन्हेगारीचं एवढं मोठं गांभीर्य आहे. एक वर्षापूर्वी अध्यक्ष महोदय डी पी डी सीची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये एस पी, कलेक्टर, पालकमंत्री, जिल्ह्याचे सगळे मंत्री महोदय होते आणि त्यावेळेस मी सांगितलं होतं की जळगाव जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे की हा मध्य प्रदेशला लागून असलेला जिल्हा आहे, याच्यातून अनेक रिव्हॉल्व्हरची तस्करी होते आहे. हे जे एक एक वर्षात अठरा अठरा खून हे सगळे रिव्हॉल्व्हरनी झालेले आहेत. माझी विनंती अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांना आहे की जर एक वर्षापूर्वी गावठी कट्टे जळगाव जिल्ह्यात येत आहेत असं आमदार एखादी सांगतोय, मग पोलीस यंत्रणा नेमकं काय करते? एक वर्षानंतर अध्यक्ष महोदय माझ्या मतदारसंघामध्ये इथं चार गोळ्यांचा उल्लेख केलाय, पण अतिशय निर्घृणपणे अकरा गोळ्या मारून त्या आरोपी, त्या कार्यकर्त्याचं, त्या तरुणाची त्या ठिकाणी निर्घृण हत्या झाली, तरी सुद्धा पोलिसांची कुठलीही कार्यवाही ह्या अवैध कट्ट्यांच्या बाबतीमध्ये झाली नाही. या ठिकाणी पोटेंना जेव्हा तुम्हाला दिसतायत की एकशे त्रेपन्न फोन कॉल त्या आरोपी बरोबर झाले, अध्यक्ष महोदय निलंबन करून चालणार नाही, याचा आरोपी म्हणून जेलमध्ये टाकला गेला पाहिजे.
प्रश्न घ्या.
ते टाकणार का हा माझा विषय प्रश्न क्रमांक एक आहे. प्रश्न क्रमांक दुसरा अध्यक्ष महोदय, एखादा एपीआय पीआयच्या अंडर काम करत असताना त्या एपीआय वर जर का एकशे त्रेपन्न कॉल जर का होत असतील तर ते पीआयच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही. पीआयला हाच एपीआय हप्ते जमा करून देत होता, हा आमचा या ठिकाणी शंभर टक्के त्या ठिकाणी आम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या पीआयला चौकशी नाही, पोलीस पोलिसाची चौकशी करता करत असताना त्याला कधीही दोषी ठरवणार नाही. उलट एस पीनी अध्यक्ष महोदय त्या पीआयला बक्षीस दिलंय. पहिल्यांदा भुसावळ बाजारपेठ प्राईम पोलीस स्टेशन, नंतर L C B prime police station, नंतर direct M I D C. म्हणजे तुम्ही असे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या पोलीस अधिकाऱ्यांना तुम्ही प्राईम बक्षीस देताय का?
चला प्रश्न घ्या किशोरप्पा, प्रश्न घ्या ना, पुढच्या लक्षवेधी घ्यायची आहे ना. चला
अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की हे गांभीर्य लक्षात घेऊन आजच्या आज या आव्हाड नावाच्या पी आयला ह्या मिनिटाला सस्पेंड करावं आणि त्याची चौकशी करून गुन्हा दाखल करावा, अशी आग्रहाची विनंती माझी.
चला.